नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. 14 एप्रिल सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मानव कल्याणाचे विचार सर्वदूर पोहोचविण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. दरम्यान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना स्मरण करून अभिवादन करत जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, डॉक्टर बाबासाहेबांनी या देशातील अज्ञान, अनिती, अंधश्रद्धा, अस्पृश्यता, जातीभेदासारख्या कुप्रथांविरुद्ध निर्णायक लढा दिला. या देशातील माणसाला माणसाप्रमाणे जगण्याचा हक्क केवळ त्यांच्यामुळे मिळाला. समाजातील गरीब, वंचित, दुर्बल, उपेक्षित बांधवांना समानतेचा हक्क, स्वाभिमानासाठी लढण्याचं बळ दिलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या त्यांच्या संदेशानं बहुजनांच्या कित्येक पिढ्यांचं कल्याण केलं असल्याचं पवार म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रासह देशभरातील शिवप्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. यापुढे आता राज्यातील छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक स्थळे आणि राज्यातील इतर सांस्कृतिक स्थळे पाहता यावीत यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून एक योजना आणली आहे. राज्यात लवकरच छत्रपती शिवाजी महाराज सर्किट ट्रेन सुरू होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या सर्किट ट्रेनमुळे राज्यातील ऐतिहासिक स्थळांना भेट देता येणार आहे. सर्किट ट्रेनने 10 दिवस प्रवास करता येणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या कृषी विभागाकडील योजनांचा लाभ मिळण्यासाठी येत्या सोमवारपासून शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक करण्यात आला आहे. कृषी आयुक्त सूरज मांढरे यांच्या नेतृत्वाखाली या उपक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID सक्तीचा करण्यात आल्यामुळे आयुक्तांकडून आता शेतकऱ्यांच्या संबंधित सर्व संगणकीय प्रणालींमध्ये तांत्रिक सुधारणा करण्यासाठी पाठपुरावा केला जाणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. डिसेंबर 2026 पर्यंत राज्यातील 80% शेतकऱ्यांना वर्षभर 12 तास मोफत वीज उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच येत्या 5 वर्षात राज्यात सामान्य नागरिकांचे वीज बिल दरवर्षी कमी होणार, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आर्वी येथे विविध विकास कामांच्या लोकार्पण व भूमिपूजन प्रसंगी केले आहे. तसेच वर्धा जिल्ह्यातील लोअर वर्धा प्रकल्प, वाढोणा, पिंपळखुटा आदी सिंचन प्रकल्पांद्वारे शेतीसाठी पाणी व वीज उपलब्ध करून देऊ आणि जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील रोडवर MIDC उभारून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. निर्धन आणि आर्थिक दुर्बल रुग्णांना मोफत उपचार मिळावे या हेतूने राज्यात धर्मदाय रुग्णालयांना मान्यता देण्यात आली आहे. असे मोफत उपचार मिळवून देण्यासाठी संबंधित रुग्णालयांमध्ये वैद्यकीय समाजसेवक नेमण्याची तरतूद आहे. परंतु हे वैद्यकीय समाजसेवक संबंधित रुग्णालयांनीच नेमलेले आहेत. त्यामुळे ते गरीब रुग्णांना योजनेची परिपूर्ण माहिती देण्यापेक्षा संबंधित रुग्णालयाचे हित जपण्याकडेच अधिक लक्ष पुरवितात, असा निष्कर्ष राज्यस्तरीय धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाने आपल्या अहवालात नोंदविला आहे. रुग्णांच्या नातेवाईकांना धर्मदाय योजनेची उचित माहिती न देणे, अनावश्यक कागदपत्रांची मागणी करणे, योजनेअंतर्गत उपचार करण्यास टाळाटाळ करणे आदी प्रकार या वैद्यकीय समाजसेवकांकडून होत असल्याचेही अहवालात नमूद करण्यात आले आहे.